जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज भीमा कोरेगाव येथे दिनांक 3/7/2024 रोजी पूज्य भंतेजी यांनी नागपूर अमरावती येथून एक बौद्धांची दिंडी आयोजित केलेली आहे. ही दिंडी नागपूर, अमरावती, जालना, परभणी, औरंगाबाद आणि आता भीमा कोरेगाव रणस्तंभ विजयस्तंभावर आलेली आहे आणि आपल्या पुणे शहरात दाखल झालेली आहे. इथे विजयी रणस्तंभावर 500 महार शूरवीरांना अभिवादन करून ही सर्व दिंडी पंढरपूर येथे रवाना होणार आहे. तर इथं आलेल्या सर्व बौद्ध दिंडीमध्ये सहभागी झालेल्या बांधवांचं आणि बहुजन समाजातील सर्व मराठा, कुणबी, माळी, साळी, कोळी, तेली इतर सर्व जाती धर्माचे लोक या बौद्ध दिंडीमध्ये, बहुजन समाजाच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर त्या बौद्ध भिक्षुकांचं सर्वांचं बौद्धांचं म्हणणं असं आहे की पंढरपूरचा विठ्ठल पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून हे सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध आहेत. विश्वरत्न भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की पंढरपूरचा विठ्ठल हे सिद्धार्थ गौतम बुद्ध आहे. तर ते त्या ठिकाणी हे सर्व बौद्ध आणि बहुजन समाजाचे लोक निघालेले आहेत. त्या विठ्ठलाला म्हणजेच बुद्धाला वंदन करण्यासाठी जात आहेत. ही बुद्धांची वारी आणि बौद्धांची दिंडी आपल्या भीमा कोरेगाव येथे आलेली आहे आणि भीमा कोरेगाव येथून आता पंढरपूरला रवाना होत आहे. तर आपण प्रत्यक्ष पूज्य भंतेजी यांच्याशी आपण संपर्क साधूया आणि आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद. 2 मिनिट, तुम्ही पुढे या. बॅनरवाले पुढे जा, जा पुढे या तुम्ही आतमध्ये. हो, अंदर.
अरे.
या. तुम्ही या. हाँ, इनके हाथ से दो. 2 मिनट दशरथ भाई आइए. बरं, 2 मिनट, 2 मिनट, इनका होने दो पहला. एक मिनट, एक मिनट.
हॅलो, साधू भैया, तुम्ही
थोड़ा साइड में हो जा.
दशरथ साहब, आप दीजिए. एक दोन मिनट, हाँ, एक दोन मिनट, एक दोन मिनट. हाँ, 2 मिनट. इकडे बघा. हा, इधर देखो.
ततो निब्बाण संपत्ती.
ते विशाल भाऊ, हा, या पुढे या की.
हा ते बघा, हा विचार भाई गुजरात से आए हैं. हाँ
आइए साहब, कृष्णा आइए ना. चलो कृष्णा तक शाम को आप
हाँ चलो चलो हाँ
चला साईडला जरा, साईडला 8 किलोमीटर आहे. साईडला जरा पाठीमागे जरा उपासक उपासक
सगळ्यांनी पाठीमागे या, पाठीमागे सगळ्यांनी पाठीमागे राहा.
आपली हा वकील साहेब पिशवी आपले बघा.
पाठीमागे चला सर्व उपासक.
चला चला, दोनची लाईन करा बरं सर्वजण.
पायी चालायचंय तुम्हाला, गाडी घोडी काही नाही.
वकील साहेब हा
पाठीमागे चला आई, पाठीमागे सगळे बंदीच्या पाठीमागे लाईन करा, चला सिंगल लाईन करा, चला
वकील साहेब तिथं वकील साहेबाचं आलं पाहिजे.
चला इथून चला पुढे, चला बरोबर, चला पुढे.
हा दरवाजा खोलायचा
नाही एवढं जरा, एवढं जरा पॅक आहे रे.
दरवाजा खोलायचा नाही उघडला.
थांबा थांबा, पहिले भंतेजींना जाऊ द्या. हो काकाजी थांबा, पहिले भंतेजींना जाऊ.
चप्पल बूट बाहेर काढा सगळ्यांनी, इकडे
जाऊ जाऊ खडे राहू
पाठी काढा सगळे चप्पल.
जाऊया.
चला पाठी सगळे, चला पाठी का सगळे उपासक सगळीकडे, चला पाठी सगळे, चला पाठी पाठी चला सगळे पाठी मागे लाईन लावा, बंदी पाठी चला. हे खोलू का हे अंदर ना या पाठी सगळीकडे हे खोलू का म्हटलं. चला पाठी बंटीच्या पाठी चला, बंटीच्या पाठी सगळे चला चला.
खाण्यात
बंटीच्या पाठी बघा सर्व उपासक. चला लाईन करा सर्व, लाईन लाईन मध्ये, लाईन मध्ये चला पाठी.
पलीकडे गेला असेल लाईन पण. समोर बघते.
दक्षिणी न विरूपखो कुबेरमुत्तरं दिशा चत्वारो ते षट्टाच भूमध्या देवानागमहीतिका
या सगळे बसून का सगळे खाली या इकडे. या 2 मिनिट या सर्व बसा खाली बसा सर्वांनी
वकील साहेब
खाली बसा सगळे.
आरोग्येन सुखेन च सभीतियो विभजन्तु सर्वरोगो विनश्यतु माते भवत्वन्तराय सुखी दीर्घायुको भव।
काय 2 मिनिटं हे 2 मिनिटं बसून बाकी कायच करणार नाही.
अभिवादन श्री संधावचाय
खाली बसून घ्या.
थोडं साईडला ना.
भाऊ
वकील साहेब थोडं इकडे या. राईट. हा
आयुवन्नो सुखं आयुवन्नो सुखं
पंढरपूर, पंढरपूर हे नावच
महाधम्म रक्षित नावाचे यवन भिक्षू, ग्रीक भिक्षू, अरहत भिक्षू स्थवीर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1954 ला देहू रोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना भगवंत काही नसून बुद्ध विहारच आहे हे मी सिद्ध करून दाखवेन. एक दशक झालंय, 10 वर्षापासून आम्ही भीमा कोरेगाव पासून तर ते पंढरपूर पर्यंत पदयात्रा काढत आहोत. 10 वर्ष झाली, एक शतक उलटलं. ते मंदिर मागण्यासाठी नाही, कोणती कोणती मंदिरं, कोणती मोठी मंदिरं मागाल, सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यासाठी नाही, माणूस माणसापासून तोडण्यासाठी नाही, उलट तुटलेला माणूस जोडता कसं येईल त्यासाठी हे दशक उलटलं. बाबासाहेबांनी ठिणगी टाकली. 1 जानेवारी 1927 ला या विजय स्तंभाजवळ बाबासाहेब आले आणि त्यांना इतिहासाची चाहूल लागली. इतिहास जाणता आला. जगातला असा कोणताही युगपुरुष नाही की त्यांना इतिहास घडवता आला. केवळ आणि केवळ बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच हा इतिहास घडवता आलाय. ब्राह्मणवाद ही प्रतिक्रांती आहे आणि भगवान बुद्धांचा सद्धम्म ही क्रांती आहे. शब्द केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महाकुशल चित्त असतं ना बोधिसत्वाचं, हे क्रियारत असतं, दुसऱ्याच्या चित्तात नाही प्रकट झालंय. ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्तात उत्पन्न झालं. सर्वसाधारण व्यक्ती नाही, म्हणून त्यांना आपण बोधिसत्व म्हणतो, भावी बुद्ध म्हणतो. इतिहासाची चुणूक लागली, अरे आपण सारे पराभूत लोक होतो, आमचा पराभवाचा इतिहास या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1927 ला 1 जानेवारीला पहिल्यांदा ज्यावेळेला आले तेव्हा हा इतिहास त्यांना समजला, घडवता आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव. आयुष्यभर मार्क्सवादाच्या छायेखाली राहून अण्णाभाऊ साठेंनी सारं जीवन झोकून दिलं, पण अंकुर मिळाला नाही क्रांतीचा. तो विजय स्तंभातून हा अंकुर त्यांना गवसला. शेवटपर्यंत बाबाच्या सावलीत राहीन असा मंत्र त्यांनी उच्चारला. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. या देशात प्रतिक्रांती झाली कुठल्याच व्यक्तीला नाही कळलं, ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1 जानेवारी 1927 ला गेलं कळलं. आम्हा सगळा हा संपूर्ण अनुसूचित जाती जमाती, हा संपूर्ण ओबीसी समाज, धर्म, अल्पसंख्याक हे सगळे एकेकाचे नागवंशीय लोक होतो.
भीमा कोरेगाव.
आणि प्राचीन काळातले सगळे नागवंशी लोक भगवान बुद्धांच्या धम्म संस्कृतीचे साक्षीदार होते, हे वारसदार होते. पण समाज भुलला, इतिहास विसरला. ब्राह्मणवादाची प्रतिक्रांती झाल्यानंतर हा सम्राट अशोक, त्याचा पळनातू शेवटचा जो बृहद्रथ, त्याची कपटानं पुष्यमित्र शुंगांनी हत्या केली आणि भिक्षूंचा भिक्षू संघ हा या श्रमण संस्कृतीचं नेतृत्व करणारा एका भिक्षूचा डोकं कापून आणण्यासाठी 10,000 सोन्याची नाणी मोजली गेली. भिक्षूंच्या कत्तली करण्यात आल्या. भिक्षू दाढीचे केस, डोक्याचे केस वाळून जंगला पहाडात गुफा कंदरांचा आश्रय घेऊन राहू लागले. हेच ते नवनाथ, भोलानाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ हे भिक्षू होते, आमच्यासारखे भिक्षू होते. वारकरी, भागवती पंथी, महानुभाव पंथी, लिंगायत पंथी, नाथपंथी हे सगळे लोक आमचे भिक्षू होते, विसरून गेले. पण साधू संतांनी बुद्धांची वाणी जशीच्या तशी टिकवून ठेवली. चंद्रभागा नदीच्या काठावर पहिल्यांदा तिसऱ्या महासंगायनानंतर मोगरीपुत्त तिष्य यांच्या आदेशावरून महाधम्म रक्षित नावाचा हा यवन भिक्षू, ग्रीक भिक्षू, हा अरहत भिक्षू, स्थवीर भिक्षू त्यांच्या उपस्थितीत चंद्रभागा नदीच्या काठावर पायाभरणीपासून तर भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत त्यांच्या उपस्थितीत हा समारंभ पार पाडला. विठ्ठलाच्या जी भगवान बुद्धांचीच मूर्ती आहे, ती विठ्ठलाचीच आहे. त्या मूर्तीच्या डाव्या बाजूला हे लिहिलेलं आहे, धम्मलिपीत लिहिलेलं आहे. तिसऱ्या महासंगायनानंतर महाधम्म रक्षित या स्थवीर अर्हत यवन भिक्षूंना त्यांच्या उपस्थितीत या समारंभ पार पाडला. तर धम्मलिपी ती अक्षर बडयांनी मात्र कुरतडून कुरतडून काढली. त्यावर चांदीचं पत्र झाकलेलं आहे. कोण वाचून दाखवणार आहे? ज्या खांबाला, गरुड खांबाला घासून घासून जातात तिथे बाहुंग सहस्संग अभिनिमित्तंग सायुधंतंग गिरिमेखलंग उदित गौर सैन वारंग ही गाथा, जयमंगल गाथा ही लिहिलेली आहे. बाबासाहेब म्हणून म्हणायचे, मी सिद्ध करून दाखवेन. बाबासाहेब गेल्यानंतर कमीत कमी हे दशक उलटलं. आम्ही मागण्यासाठी नाहीये, पूजेसाठी नाही जात आहोत. हा सारा समाज ब्राह्मणेतर आदिवासी, कुणबी, तेली, कोळी, माळी, मराठा, सगळा ब्राह्मणेतर आदिवासी, भटका विमुक्त, हा सगळा आदिवासी समाज एकेकाचे नागवंशी लोक होते. इतिहासाचं विस्मरण झालं. हे स्मरण करून देण्यासाठी हा चालले हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. बाबासाहेबांचं सामाजिक क्रांतीचं अभियान शेवटी धम्मक्रांतीत बदललं. या स्थळाला देखील भविष्यामध्ये धम्मक्रांतीचं बदलण्याचं हे स्थळ आहे. पुढे मागे हे बाबासाहेबांची प्रेरणा, सारं जगत बदलण्याचं हे बाबासाहेबांचं प्रेरणास्थान ठरलं. बाबासाहेबांना म्हणून नवा इतिहास घडवता आला. हा नवा इतिहास घडवण्यासाठी चाललोय, सांप्रदायिक तणाव माजवण्यासाठी नाही. तिथे आता त्या मंदिरात खोदकाम झालं, तिथे अवलोकितेश्वराची मूर्ती मिळाली. ते सांगतायत आम्हाला की विष्णू आहे म्हणून. विष्णू नव्हे, ते सिद्धार्थ गौतमाचं पूर्वजीवन आहे. विष्णूचा अवतार म्हणतात की नाही, हे बुद्धाचं आहे, बुद्धांचंच विहार आहे. हे सिद्ध करण्यासाठी चाललोय. आता वारकरी हळूहळू माझ्याजवळ यायला लागले. वारकरी तुकोबा रायाचा अभंग, साधू संतांचे अभंग त्यांना कळायला मार्ग नाहीये. अध्यात्माची भाषा कोणाला कळेल?
कुणाला कळेल? साधू संतांनी सगळ्यात हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे हे आपल्या आपल्या वाणीतून सिद्ध केलं. मी जातो पंढरपुरे धम्मनगरे बुद्ध दर्शनाशी. कोणी काढली गाठीतली गाठी? कोणी काढली? ठीक आहे, गाठी ठेव. मी जातो पंढरपुरे धम्मनगरे बुद्ध दर्शनाशी. काय मी सांगायला गेलो निवृत्तीनाथांना, निवृत्तीनाथाचं स्मरण करून मी जातो पंढरपुरे. पंढरपुरे नावच आहे ना स्थवीर भिक्षू महाधम्म रक्षित यांनी दिलेलं नाव आहे. पौंडरीक, पुढे ते पंढरपूर झालं. पांढऱ्या कपडा, पांढरे कमळ दिसत ना, त्यावर स्थित आहे. अर्पणा समाधीपर्यंत पोहोचण्याचं हे विखंबन प्रहाणाला पोहोचणं याचंच नाव आहे स्थित प्रज्ञता. पोहोचण्यापर्यंत धारण करण्याची ही ऊर्जा त्यांच्याकडे होती. हे वैभव केवळ बुद्धांनाच प्राप्त करता येतं. पंढरीनाथांच्या केसाची मी सांगायला गेलो काय तुकारामांना, त्यांचे केस निळे होते. जो टोप आहे ना तो महाधम्म रक्षित या भिक्षूंनी, अरब भिक्षूंनी टोप ग्रीक मधून आणलाय असा उल्लेख अनुपिटकांमध्ये महावंश या अनुपिटकामध्ये पृष्ठ नंबर 183 वर आहे. पहा, वाचा, चाळा, हवेत बोलू नका, हवेत जगू नका, हवेत जगू नका, मातीत जगा, मातीवर जगा. त्यामुळे हे सत्य, कटू सत्य बाबासाहेबांना कळलं. मी सिद्ध करून दाखवेन. जरी सगळ्या साधू संतांनी हे विठ्ठलाचं मंदिर, हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहेत, पण बाबासाहेब म्हणाले हे मंदिर देखील 84,000 महास्तूप गेले कुठे? म्हणून बाबासाहेबांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, मी सिद्ध करून दाखवेन. एका विहाराचं सिद्ध करण्यामध्ये 84,000 स्तूपांची संपूर्ण माहिती मिळते. ज्ञानवापी मशिदीची हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. ज्ञानवापी मशिदीमध्ये ते एक स्तूप सापडला, ते लिंपिंड नव्हे, स्तूप आहे. ज्ञानवापी साडे बुद्ध गुण गाथावलीमध्ये 1250 नावं बुद्धाचे आहेत, त्यापैकी ज्ञानवापी हे नावच बुद्धांचं आहे, पालीतलं नाव आहे. ती मशीदही नव्हे आणि मंदिरही नव्हे, ते तर विहार आहे. कोण सांगायला जाईल? ते सिद्ध करण्यासाठी आम्ही केवळ सिद्ध करण्यासाठी चाललो, मागण्यासाठी नाही. वारकरी समाज जागेल, तुम्ही 20 वर्ष मरायचं नाही म्हणजे तुम्हाला हा वारकऱ्यांचा सगळा धर्मांतराचा सोहळा आपल्याला पंढरीला पाहता येईल, चंद्रभागेच्या नदीच्या काठावर पाहता येईल. त्यासाठीची ही तयारी आहे. जागृतीचा हा विस्तव कधी विझू देऊ नका. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. हा जागृतीचा विस्तव तेवत राहण्यासाठी हे सामाजिक क्रांतीचं अभियान आपण सर्व श्रद्धावान श्रद्धाप्रेमी उपासक उपासिका साधक साधिकांनी या सामाजिक क्रांतीच्या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी समाविष्ट व्हावं. आणि येणारा कालखंड ज्या वेळेला 20 वर्ष मरू नका, म्हणजे हा धर्मांतराचा सोहळा माझ्याच उपस्थितीत तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही मरायचं ना 20 वर्ष, म्हणजे पुन्हा पंढरपूर जागेल आणि सारा हा मराठा समाज, कुणबी, तेली, कोळी, संपूर्ण ब्राह्मणेतर बहुजन समाज भगवान बुद्धांच्या धर्मांतराची घोषणा करेल, धर्मांतर करतील. 3 शरण 5 शील आणि 22 प्रतिज्ञा मीच देणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं या सबंध चळवळीची ही कास इतिहासाचं स्मरण करून देऊन नवा इतिहास घडवण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं प्रयोजन आहे. सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
त्रिशरण पंचशील द्या. नाही सर.
नाही नाही.
त्रिशरण पंचशील.